नमस्कार, आशूज किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल लाडूची रेसिपी बघतोय. अतिशय पौष्टिक, हजारो गुणांनी भरलेले, शंभर पेक्षा रोगांवर मात करणारे असे हे लाडू आहे. फक्त रोज सकाळी एक लाडू खा आणि पूर्ण हिवाळा स्वस्त आणि तंदुरुस्त राहा. तर आज आपण जवसाचे लाडू बनवणार आहोत. जवस अगदी पौष्टिक आणि आरोग्यदायी देखील आहे. जवस खाल्ल्याने आपले हाडं, केस देखील मजबूत होतात. त्यासोबत सांधेदुखी, कंबरदुखी देखील कमी होते. आपल्या केसांवर शाईन येते. त्यात ओमेगा थ्री असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर छान ग्लो देखील येतो. तसेच हिवाळ्यात येणारे बरेचसे आजारांपासून आपल्याला लांब ठेवतात. हिवाळ्यात हे लाडू सर्वांनीच खाल्लेच पाहिजे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी गुणकारी असे हे लाडू आहेत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी शंभर ग्रॅम जवस छान एका फडक्याने पुसून घेतलेली आहे, म्हणजे त्याची धूळ असेल ती निघून जाईल. दीडशे ग्राम एवढा गूळ घेतलेला आहे. पन्नास ग्राम सुकं खोबऱ्याचं किस, पन्नास ग्राम काजू, पन्नास ग्राम बदाम, पन्नास ग्राम मखाने आणि पन्नास ग्राम खारीक जाडसर कुटून घेतलेली आहे. शंभर ग्राम एवढं तूप घेतलेलं आहे. या सर्व प्रमाण मी अगदी परफेक्टली तुम्हाला सांगितलंय. आता इंडक्शनवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपल्याला एक ते दीड चमचा एवढं तूप टाकायचं आहे. काजू बदाम भाजताना आपल्याला तुपचा वापर खूप कमी करायचा आहे. काजू बदाम दोघे मी एकत्रच भाजून घेणार आहे. छान आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत कंटिन्यू परतत राहायचंय त्याला, म्हणजे कुठल्याही एका साईडला जास्त जळणार नाही. छान सर्वीकडून आपल्याला भाजून घ्यायचे. हलका गुलाबी रंग येईल किंवा हलका डाग पडतील असं आपल्याला भाजून घ्यायचंय. मला हे भाजायला अगदी दोन ते तीन मिनिटं लागलेत, त्यात भाजले गेलेले आहेत छान. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईत थोडंफार जे तूप राहिलंय त्यात आता मखाने भाजून घ्यायचे. मखाने भाजताना जे काही तूप राहिलेलं असेल ते सर्व मखाने शोषून घेतील आतमध्ये. त्या कढईमध्ये एक देखील तुपाचा अंश राहणार नाही, सर्व ते मखानांना लागून गेलेलं असेल. मखाने देखील छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. मखाने देखील मी काढून घेतलेले आहेत. आता त्याच प्लेटमध्ये सर्व एकत्र काढून घ्यायचंय आपल्याला, अजिबात वेगवेगळं असं भाजून काढायची गरज नाहीये. आता आपलं किसलेलं खोबऱ्याचं किस देखील त्यात टाकून घ्यायचंय. त्याला देखील दोन ते तीन मिनिटं छान परतवून घ्यायचंय. हलका बदामी रंग येईल तोपर्यंतच त्याला परतायचंय, जास्त आपल्याला जाळायचं नाहीये किंवा जास्त डार्क रंग देखील येऊ द्यायचा नाहीये. मी इथं सुकं खोबऱ्याचं किस बनवून घेतलंय. मार्केटमध्ये याचं पावडर देखील येतं, तुम्ही ते देखील वापरू शकतात. बघू शकतात तुम्ही इथं मी हलका बदामी रंग येईपर्यंत किसला भाजून घेतलेला आहे. त्याला जास्त आपल्याला डार्क रंग येऊ द्यायचा नाहीये.
त्याच कढईत राहिलेला आपला जी खारीकची पावडर आहे ती देखील त्यात भाजून घ्यायची. तर आता ही पावडर माझी थोडी जास्त जाडसर आहे, कारण मी बाकी लाडूंसाठी मी पूर्णच एकत्र खारीकची पावडर बनवून घेतली जाडसर, तर त्याच्यातनच मी पन्नास ग्रॅम काढून भाजायला घेतलेली. तर आपल्याला सुकं खोबऱ्याचं पावडर किंवा किस असं भाजायचंय की आपण हाताने देखील चुरलं तरी सहजच त्याचा चुरा होईल. आपल्याला हे सर्व भाजताना स्लो कुक म्हणून जे ऑप्शन असतं इंडक्शन वरती त्यात भाजायचंय आणि जर तुम्ही गॅसवरती भाजत असाल तर गॅसवरती मीडियम फ्लेमवरती भाजायचंय. खारीकची पावडर देखील छान भाजली गेली, तिला देखील मी त्याच ताटात काढून घेते. ते सर्व साहित्य आपल्याला गार होऊ द्यायचंय. इथं आता आपल्याला जवस भाजायला घ्यायची. मी इथं दुसऱ्या पॅन मध्ये जवस भाजणार आहे, त्यासाठी मी इंडक्शन वरती स्लो कुक ऑप्शन वरती ठेवलेलं आहे गरम करायला. जवस आपल्याला छान आतपर्यंत खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. जवस आतपर्यंत जर छान खरपूस भाजली गेली तर आपले लाडू जास्त दिवस टिकायला देखील मदत होते. छान आपल्याला जवस कमीत कमी तीन ते चार मिनिटं भाजायची आहे. गॅसवरती जर भाजत असाल तर पूर्ण लो फ्लेमवरती भाजायची आहे. जवस छान भाजली गेली तर हे अशा प्रकारे ओळखायचं, जर आपली जवस छान फुटत असेल किंवा असं उडायला लागली असेल तर समजायचं आपली जवस छान भाजली गेली आहे आणि सुगंध देखील छान येतो त्याचा. आता आपले काजू बदाम देखील गार झाले, त्याला मिक्सर जार मध्ये टाकून चालू बंद करत पल्स मोड वरती त्याला जाडसर दळून घ्यायचंय. आपल्याला काजू बदामची पावडर जास्त बारीक न ठेवता अगदी जाडसरच करायची आहे. अशा प्रकारे मी तीन बॅच मध्ये हे काजू बदाम दळून घेणार आहे आणि जर जास्तच मोठे तुकडे असतील तर ते हाताने काढून दुसरी बॅच मध्ये जे पावडर करू त्यात आपण टाकून घ्यायचे. अशा प्रकारे मी छान दोन ते तीन बॅच मध्ये दळून घेतलंय, थोडं थोडं करूनच घातलेलं आहे. आपलं काजू बदामचं किंवा पूर्ण ड्रायफ्रूटचं छान पावडर करून झालेलं आहे. आता आपण जवस देखील तिला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. जवस देखील आपली छान गार झाली आहे, तिला मी मिक्सर जार मध्ये टाकून घेते. ती कमी असल्यामुळे मी एकच बॅच मध्ये तिला दळून घेणार आहे. जवस देखील आपल्याला चालू बंद करत पल्स मोड वरतीच दळायची. बघू शकतात अशा प्रकारे छान जाडसर आपल्याला जवसची भरड करून घ्यायची. आपल्याला जवस दळताना अगदी जाडसर ठेवायची, जास्त बारीक देखील पावडर करायची नाहीये आणि अख्खी देखील टाकायची नाही लाडूंमध्ये. आता आपण कढई गरम करायला घेतोय, त्यात आपल्याला गुळा वितळून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक देखील करायचा नाहीये किंवा गुळ कच्चा देखील आपल्याला त्यात वापरायचा नाहीये. फक्त आपल्याला गुळ वितळेल किंवा गरम होईल एवढंच त्याला आपल्याला वितळून घ्यायचं आहे. मी इथं पाच ते सहा चमचे एवढं तूप घेतलेलं आहे कढईत. आधी आपण शंभर ग्राम जे तूप घेतलं होतं त्याच्यातनं देखील आपल्याला पन्नास ग्रॅम एवढंच घालायचंय, बाकीचं राहू द्यायचंय. नंतर जेव्हा लागेल जेवढं हवं तेवढं आपण त्यात घालायचंय.
मी तर गूळ छान बारीक कट करून घेतला होता, ते छान वितळेल तोपर्यंत आपल्याला त्याला गरम करायचंय. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, फक्त वितळेल तोपर्यंतच त्याला गरम करायचा आहे. कंटिन्यू छान दोन ते तीन मिनिटं त्याला मिक्स करत राहायचं आहे. सहजच तो लगेच दोन ते तीन मिनिटात आपला गूळ छान वितळून जातो. जवस ही हिवाळ्यात सर्वांनी खाल्लीच गेली पाहिजे. महिलांसाठी तर खूपच जास्त आरोग्यदायी आहे. तर जसं की केस मजबूत करायला मदत करते, केस गळणे देखील थांबवते, चेहऱ्यावर देखील छान ग्लो येतो. जर स्किन ड्राय होत असेल तर स्किन देखील सॉफ्ट व्हायला मदत होते, पोट साफ होते, डायजेशन सुधारते, डायबिटीस कंट्रोलमध्ये आणण्यात देखील मदत करते, तसेच हार्मोनल इनबॅलन्स देखील छान मदत होते, डायबिटीस कंट्रोल करण्यात देखील मदत होते. बरेचसे फायदे आहेत. आता आपला पाक देखील झालेला आहे आणि आपण आता एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत मी काजू बदामची पावडर आणि जवसची पावडर छान एकत्र करून घेतली आहे. आता त्यात वितळलेला गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. वितळलेला गूळ टाकल्यास की लगेचच आपल्याला मिक्स करायला घ्यायचा आहे. पाक गरम असल्यामुळे आपण त्याला आधी चमच्याच्या सहाय्यानेच मिक्स करायचा आहे. छान अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं चमच्याच्या सहाय्याने मिक्स केल्यानंतर थोडा आपलं मिश्रण कोमट झालं किंवा आपल्या हाताला सोचवेल असं झालं की लगेच आपण त्याला हाताने मिक्स करायला घ्यायचंय. वडायला देखील अगदी सोपे जातात आणि पटकन बनवून तयार होतात. अगदी अर्धा तासात मी हे लाडू बनवून तयार केलेत. आदल्या दिवशी कुठल्याही प्रकारची तयारी न करता देखील तुम्ही सहजच त्याला पटकन बनवून घेऊ शकतात. या लाडूंमध्ये बरेचसे जण गव्हाचं पीठ भाजून टाकतात किंवा शिंगाड्याचं पीठ देखील भाजून टाकतात, पण मी इथं कुठल्याही प्रकारचा पिठाचा वापर न केलेला आहे. मला इथं अजून थोडा तुपाची गरज वाटते, म्हणून जे आपण राहिलेलं तूप होतं ते मी पुन्हा इथं गरम करून टाकून घेते. तुम्ही देखील तुपाचा वापर जेवढा लागत असेल तेवढंच घाला. मी तर शंभर ग्राम तूप घेतलं होतं, ते मला पूर्ण लागून गेलेलं आहे. हे लाडू एका हाताने जरी वळले तरी सहजच वळले जातात, एवढे पटकन वळून तयार होतात आणि वळायला देखील खूप सोपे जातात. एकटे जण जरी बनवत असाल तरी पटकन बनवून तयार होतात, कुठल्याही प्रकारचा वेळ देखील लागत नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अगदी गोल गरगरीत असे आपले लाडू बनवून तयार होतात. बघू शकता तुम्ही, सहजच मी एका हाताने हे लाडू वळून तयार केलेले आहेत. दिसायला ते देखील आपल्याला असं मोकळं दिसत असेल किंवा जास्त सुकं वाटत असेल, पण ते असं अजिबातच नाहीये. तुम्ही बघू शकता मी एका हाताने किती पटकन लाडू बनवून तयार करते. अगदी पटकन बनवून तयार होतात.
जर तुमच्या घरात कोणी मेथीचे लाडू खायला कंटाळा येत असेल किंवा त्यांना मेथीचे लाडू खायला आवडत नसतील तर तुम्ही त्यांना हे लाडू नक्कीच द्या. त्यांना नक्कीच हे लाडू आवडतील आणि त्यांच्या शरीरासाठी या हिवाळ्यात नक्की उपयोगी ठरतील. आणि जर तुमच्या घरात कोणी बाळंतीण बाई असेल तर त्यांना हे नक् आवर्जून त्यांना हे लाडू खाऊ घाला, त्यांच्यासाठी तर खूपच जास्त उपयोगी ठरतील हे लाडू. मी हे लाडू बनवताना जे काही काजू बदाम किंवा जे मखाने वगैरे वापरलेत ते नाही वापरलं तरी देखील चालेल. असं काही नाहीये की त्यात मखाने ड्रायफ्रूट मी साहित्य वापरलंय ते असायलाच हवं असं अजिबात नाहीये. तुमच्याकडे जे असेल अवेलेबल ते ते टाका आणि त्याच्याने ते लाडू बनवा. तुम्ही मखाण्यांच्या ऐवजी डिंक देखील घालू शकतात, त्याने अजून जास्त आपले लाडू पौष्टिक होतील. या हिवाळ्यात तुम्ही देखील तुमच्या घरच्यांना हे लाडू बनवून नक्की खाऊ घाला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया अशाच पारंपरिक आणि घरगुती रेसिपी सोबत. Okay, bye.